जर आपल्या पर्समध्ये पैसे टिकत नसेल तर काय करायला पाहिजे आणि पर्समध्ये असं काय ठेवल्यामुळे आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होणार याविषयी आज मी बोलणार आहे. कारण खूप जणांचे प्रश्न असतात की ताई आम्ही मेहनत करत आहे, आमच्याकडे पैसा येतो, पण असं म्हणा की जेव्हा खूप काही अडचण येतात तर पॉकेटमध्ये पैसे नसतात आणि पॉकेट हे माझं खाली असतं, लक्ष्मी टिकत नाही. लक्ष्मी टिकण्यासाठी काय करायला पाहिजे? तर सर्वात आधी मी आपल्या सगळ्यांना सांगत असते की जिथे स्वच्छता आहे, जिथे वाणी चांगली आहे, जिथे मन चांगलं आहे, जेव्हा तुम्ही दुसऱ्याला देणं सुरू करता तेव्हाच ईश्वर तुम्हाला देणं सुरू करतो. कारण आपण म्हणतो ना, एक देण्याचा हात आहे कर्माचा आणि एक घेण्याचा आहे. मग आपल्याला डिसाईड करायचं आहे की आपल्याला कसं बनायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे की पर्समध्ये काय ठेवायचं आहे की त्याने बरकत राहील. जसं आपण म्हणतो ना की एखाद्याच्या हातात कशी लक्ष्मी असते आणि एखाद्या लेडीजच्या हाता हातामध्ये आपण म्हणतो साक्षात अन्नपूर्णा आहे की त्यांच्या घरी तुम्ही कधीही जा, ते तुम्हाला काही ना काही खाऊन तरी पाठवतील, काही ना काहीतरी वस्तू देतील आणि मग पाठवतील. याला म्हणतात साक्षात तिथे सुख समृद्धी वैभव असलेला निवास. मग आता आपल्याला काय करायचं आहे की पर्समध्ये पैसा टिकेल. सगळ्यात आधी लेडीज जर असेल तर लेडीजनी रेड कलरचीच पर्स ठेवावी. माझी बाहेरनं ब्लॅक आहे पण आतमधनं रेड आहे. रेड कलरची पर्स ठेवल्याने तुम्हाला बरकत बरकत मिळते. रेड कलर हा लक्ष्मी मातेचा पण आहे, तुम्ही बघितलं असेल लक्ष्मी मातेला ग्रीन आणि रेड कलरच्या शालूमध्येच. दुसरी गोष्ट, जेंट्स जर असतील तर ब्लॅक पॉकेट नाही वापरायचं आहे त्यांना, पण तुम्ही ब्राऊन वापरू शकता, डार्क ग्रीन, येलो असे. जेव्हा तुम जेव्हा तुमची पहिली सॅलरी येते या तुमचा रोजचा बिझनेस आहे त्याच्यामधले थोडे काढायचे. आता त्या पैशांचं आपल्याला काय करायचं आहे, ते गरिबांना दान द्यायचं आहे. जसं महिन्याच्या महिन्याला तुम्ही दोनशे तीनशे काढले, गरिबांना फळं घेऊन दिले, मेडिसिन घेऊन दिली, अशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे. आणि आपल्या पर्समध्ये पॉकेटमध्ये छोटीशी एक पोटली बनवायची आहे, त्याच्यामध्ये चांदीचा एक छोटा कॉईन आणि थोडेसे तांदूळ, तांदूळ पण पांढरे नसावे, अक्षदा कशा एकदम पांढऱ्या नको आपल्याला, थोडी हळद लावायची त्याला. आणि रोज तुम्ही लक्ष्मी मातेची आराधना करा. म्हणजे जसं आपण बाहेर जाताना कसं घरच्यांना सांगतो की मी येते या मी येतो, है ना, बाहेर जात आहे तर संध्याकाळी परत येणार आहे, तशाच प्रकारे लक्ष्मी मातेला हाय हॅलो आपल्याला करायचं आहे. जेव्हा तुम्ही ती पोटली तुमच्या पॉकेटामध्ये ठेवणं सुरू करणार, तुम्हाला काही दिवसामध्ये पैसा आवक वाढताना दिसेल. कारण अक्षदा काय आहे, लक्ष्मी मातेला आवडतात, म्हणजे तांदूळ, तांदूळ काय आपल्याला बरकत देते आणि तांदूळ व्हाईट कलर म्हणजे काय असतो की लक्ष्मी मातेला पण आवडतो आणि आपल्याला बरकत देणारा असतो, आपल्या मनाचा चंद्रमा सुद्धा चांगला करतो. म्हणून जेव्हा आपण ही पोटली बनवत आहे, पौर्णिमा या शुक्रवारी बनवायची आहे आणि पॉकेटमध्ये ठेवणं सुरू करा, शंभर टक्के सांगते आपल्याला पैशांची बरकत दिसेल आणि आपल्याला रिझल्ट येणं सुरू होतील. पण तुम्हाला वाटते की मंथली प्रॉब्लेम आहे, कोणाची मृत्यू झाली, कुठे जायचं आहे, तर ती काढून ठेवा. कारण जेव्हा तुम्ही कोणतीही रेमेडी करत आहे तर ती एक शक्ती तुमच्या आजूबाजूला निर्माण होते, कारण मंत्रजप करत आहे ना आपण. आपण जेव्हा मंत्रजप करतो तर त्या टाईमचा औरा फील्ड साक्षात त्या ईश्वराला आपण आवाज देत आहे. आपण असा आवाज देऊन तर नाही बोलवू शकत ना, मंत्राच्या थ्रू आपण त्या ईश्वरापर्यंत कनेक्ट होत असतो. म्हणून मी नेहमी सांगते, जर तुम्हाला माझी अपॉइंटमेंट नाही मिळाली तर आपल्या चॅनलवरचे जे व्हिडिओ आहे हे उपाय करा, शंभर टक्के रिझल्ट येणार.